नमस्कार, आपण पाहत आहात Sahyadri News, आवाज महाराष्ट्राचा.
खानापूरात गणेशोत्सवात उत्साहाची लाट, शहरात मंगलमय वातावरण. खानापूर शहरात गणेश चतुर्थीच्या निमित्तानं गणरायाचं स्वागत मोठ्या उत्साहात करण्यात आलं. सकाळपासूनच शहरात भक्तांची मोठी गर्दी झाली होती. घरगुती तसेच सार्वजनिक मंडळांच्या मूर्ती नेण्यासाठी भाविक मोठ्या संख्येनं दाखल झाले होते. गणपती बाप्पा मोरया या जयघोषणांनी शहर दुमदुमून गेलं होतं. शहरासोबतच खानापूरच्या बारावाड्यातील भाविक देखील उत्साहानं श्रींची मूर्ती घेण्यासाठी मोठ्या संख्येनं सहभागी झाले. तसेच अनेक भाविकांनी ट्रॅक्टर, ट्रॉली, दुचाकी व चारचाकी वाहनातून मूर्ती जल्लोषात घरी घेऊन गेले असल्याचं पाहावयास मिळालंय. सार्वजनिक गणेश मंडळांमध्ये न्यू बालमित्र मंडळ, राजे मित्र मंडळ, संघर्ष मित्र मंडळ, रेवणसिद्ध मित्र मंडळ, शिवतेज मित्र मंडळ, जय भवानी मित्र मंडळ, क्रांती मित्र मंडळ, दरगोबा मित्र मंडळ, बजरंगबली मित्र मंडळ आदी वर्चस्व मित्र मंडळ हे सर्व आज मंडळे अगदी थाटामाटात ढोल ताशांच्या गजरात श्रींची प्रतिष्ठापना करणार आहेत. दरम्यान एक गाव एक गणपती ही संकल्पना देखील खानापूरच्या बारावाड्यातील अनेक ठिकाणी राबविण्यात येत असल्यानं गणेशोत्सवात एकात्मतेचा संदेशही दिसून येत आहे. गणेशोत्सवासाठी लागणारे साहित्य खरेदी करण्यासाठी बाजारपेठा सकाळपासून गजबजलेल्या दिसल्या होत्या. ग्राहकांनी सजावटीसाठी तसेच पूजा साहित्य खरेदीसाठी मोठी गर्दी केली होती. शहरात वाढलेल्या गर्दीमुळे कोणताही अनुचित प्रकार घडू नये यासाठी खानापूर पोलिसांनी विशेष बंदोबस्त ठेवला होता. तसेच वाहतूक सुरळीत राहावी यासाठी दक्षता घेतली. खानापुरात गणेशोत्सवाची उत्साही लाट पसरली असून शहरात मंगलमय वातावरण निर्माण झालं आहे. Sahyadri News, आवाज महाराष्ट्राचा. मुख्य संपादक जब्बार पीरजादे, खानापूर, सांगली. आमच्याकडे सर्व दुचाकी व चारचाकी वाहनांची खरेदी विक्री केली जाईल. तसेच सर्व वाहनांचे PUC insurance काढून मिळेल. आमचा पत्ता अब्दुल्ला शान मोटर्स, हुतात्मा स्मारक समोर, खानापूर. प्रोप्रायटर आमिर अब्दुल पीरजादे. मोबाईल क्रमांक 9975797976.